नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपले घर आनंदी व सुखमय राहण्यासाठी कोणत्या काय काय कोणत्या गोष्टी आहेत याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या पृथ्वीवर प्रत्येक व्यक्तीला किंवा मनुष्याला वाटते की आपले जीवन हे सुखमय व आनंदमय राहावे यासाठी, तसेच आपले घर किंवा वास्तू देखील सुखमय व आनंदी राहावे यासाठी आपण वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये आपल्या घरातील जे पाण्याचे नळ आहेत, पाण्याचे नळ टिपकत यातून पाण्याच्या नळामधून पाणी टिपकते का नाही किंवा पाणी टिपकत नाही याची आपण काळजी घ्यावी. तसे आपण आपल्या घरातील देवघरामध्ये एका देवाच्या मूर्ती किंवा फोटो एकापेक्षा जास्त नसाव्यात. आपण आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये तिन्ही सांजेला आपण झाडू मारू नये. तसेच आपण आपल्या घरामध्ये सूर्यप्रकाश भरपूर येईल किंवा खेळती हवा किंवा उजेड भरपूर येईल अशा प्रकारे आपण आपल्या घराची रचना असावी. आपण दररोज सकाळी व सायंकाळी आपण आपल्या घरामध्ये अगरबत्ती लावावी व कापूर जाळावा. तसेच आपण आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये जाळी जळमाट होणार नाही याची आपण काळजी घ्यावी व आपण आपल्या घरामध्ये तुटलेल्या फुटलेल्या वस्तू किंवा साहित्य या गोष्टी आपण आपल्या घरामध्ये ठेवू नये, नाहीतर आपल्या घरामध्ये वास्तुदोष हा निर्माण होतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.